जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया 9 एप्रिल मंगळवार लातूर जिल्ह्यातील सर्व पिकाचे बाजारभाव. सोयाबीन, तूर, ज्वारी, हरभरा आणि गहू काय बाजारभाव निघाले सविस्तर आपल्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यामुळे व्हिडिओला आताच एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाजार समिती लातूर आजचे गव्हाचे बाजारभाव जास्तीत जास्त दर भेटला आहे 3900, सर्वसाधारण दर भेटला आहे 2740 आणि कमीत कमी दर भेटला आहे 2100. बाजार समिती लातूर दिनांक 9 एप्रिल मंगळवार आजचे ज्वारी बाजारभाव जास्तीत जास्त दर भेटला आहे 3050, कमीत कमी दर भेटला आहे 2400 आणि सर्वसाधारण दर भेटला आहे 2700. बाजार समिती लातूर आजचे तूर बाजारभाव जास्तीत जास्त दर भेटला आहे 10,000, सर्वसाधारण 10,000 आणि कमीत कमी पण 10,000. बाजार समिती लातूर आजचे हरभरा बाजारभाव जास्तीत जास्त दर भेटला आहे 9500, सर्वसाधारण दर भेटला आहे 9400 आणि कमीत कमी दर भेटला आहे 9000. बाजार समिती लातूर आजचे सोयाबीन बाजारभाव जास्तीत जास्त दर भेटला आहे 4770, सर्वसाधारण दर भेटला आहे 4720 आणि कमीत कमी दर भेटला आहे 4410.